13 डिसेंबर 2004 साली सुरू झाला. बँक ऑफ महाराष्ट्राचे त्यावेळचे चेअरमन बासू साहेब यांनी त्याचं उद्घाटन केलं. आणि आमचा मुख्य उद्देश ज्येष्ठ नागरिकांना राहण्याची सोय करणे, त्यांची सेवा करणे हे आहे. आणि ते आजपर्यंत आम्ही अखंडितपणे करत आहोत. पण त्याच्याचबरोबर साधारणपणे ही वृद्धाश्रम ही कल्पना थोडीशी निगेटिव्ह वाटते लोकांना, पॉझिटिव्ह नाही. म्हणून आम्ही कौशल्य विकास केंद्र चालू केलेलं आहे. त्या कौशल्य विकास केंद्रामध्ये आम्ही ग्रामीण, आदिवासी, मागासवर्गीय महिलांना छोट्या छोट्या व्यवसायांचं प्रशिक्षण देतो. म्हणजे शिवणकाम, टेलरिंग किंवा ब्युटी पार्लर. आजकाल ब्युटी पार्लरची फार जरूर महिलांना निर्माण झालेली आहे. अगदी खेड्यातल्या खेड्यातल्या महिलासुद्धा ब्युटी पार्लरच्या विषयी अतिशय उत्सुक असतात आणि त्यांना ते आम्ही प्रशिक्षण देतो. आत्तापर्यंत जवळजवळ 500 महिलांना आम्ही प्रशिक्षण दिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मुंबईची आधार महिला संस्था म्हणून जी संस्था आहे, त्यांच्या मॅडम योजना ठोकळे आहे, त्या ह्या संस्थेच्या संचालिका आहेत कौशल्य विकास केंद्राच्या. कौशल्य विकास केंद्र हे आधार महिला संस्था आणि निर्धार सेवा संघ याचा संयुक्त उपक्रम आहे. आणि महिलांना जास्तीत जास्त रोजगारासाठी प्रशिक्षण करणं हा त्याच्यात एक मोठा उद्देश आहे. त्याचप्रमाणे आता आमच्या असं लक्षात आलं की ग्रामीण भागात काय, शहरी भागात काय, लग्नाचा खर्च हा वारेमाप चाललेला आहे. आणि लग्न मुलींची आणि मुलांची करण्यासाठी आईबापांना कर्ज काढावं लागतं आणि त्याच्यातनं काही काही आत्महत्यासुद्धा होतात आणि ते कर्ज फेड होत नाही. म्हणून लग्नाचा कमीत कमी खर्चात लग्न कसं व्हावं किंवा सामुदायिक विवाह, आंतरजातीय विवाह याला प्रोत्साहन कसं द्यावं, याच्यासाठी आम्ही एक आमच्या आश्रमाच्या परिसरात माऊली मंगल कार्यालय सुरू करीत आहोत की ज्या योगे आपल्या मुलांचं मुलींचं हे destination wedding at affordable cost. आता मोठमोठे बोर्ड सध्या लागले, डेस्टिनेशन वेडिंग, डेस्टिनेशन वेडिंग, मग तिथं लाखो करोडो रुपये खर्च होतात. तर आमचा तो उद्देश आहे डेस्टिनेशन वेडिंग पण व्हावं, पण परवडणाऱ्या खर्चात, म्हणजे 21,000, 51,000, 1,01,000 सगळं लग्न झालं पाहिजे, अशा प्रकारची एक संकल्पना आम्ही राबवत आहोत. त्याप्रमाणे आमच्या असंही लक्षात आलं की काही जणांना निराधार महिला किंवा पुरुषांना पैसे उत्पन्न अतिशय कमी असतं आणि त्यामुळे ते वृद्धाश्रमात राहायला येऊ शकत नाही किंवा त्यांच्या मुलाबाळांचंसुद्धा उत्पन्न अतिशय कमी असतं. म्हणून अशा कमी उत्पन्न गटातल्या महिला, पुरुष जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना जर वृद्धाश्रमात राहण्याची गरज असेल तर त्यांच्यासाठी आम्ही त्यांना प्रवेश मोफत देण्याचं ठरवलं आहे. काही अटीवर, अर्थात काही अटीवर म्हणजे काय की बाबा ते निरोगी असले पाहिजेत, संसर्गजन्य रोग नसला पाहिजे वगैरे अशा अटी आहेत. आणि जर काही ते काम करण्याची त्यांची परिस्थिती असेल, समजा बागेत काही काम करणे, साफसफाई काम करणे, असं जर त्यांची इच्छा असेल तर तेही ते करू शकतात. आणि त्याचं काय जो मानधन असेल ते सुद्धा आम्ही त्याला देऊ शकतो. अशा प्रकारची ही योजना आहे. आणि ह्या योजनेमुळे आजकाल जो वृद्धाश्रमात ठेवणं म्हणजे सामाजिक प्रतिष्ठाचा एक प्रश्न पडलेला आहे. कुणाही मुलांना आपल्या वडिलांना वृद्धाश्रमात ठेवलं म्हणजे त्याला समाजात वाईट टाकण्यासारखी परिस्थिती निर्माण होती. अरे, आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमात ठेवलं आहे, पण ते घरी कुचंबणा करून राहत असतात, त्यांचे हाल होत असतात. तर ते हाल न होता त्यांनी इथं निवांतपणे यावं, चेंज व्हावं आणि त्यांचं निर्धारित आयुष्य सुखासमाधानात आणि आनंदी वातावरणात घालवावं, अशी आमची संकल्पना आहे. आणि त्या संकल्पनेनुसार आम्ही आता त्यांना पैसे पण खर्च करता येऊ नयेत म्हणून आम्ही हे घेतो. आमच्या वृद्धाश्रमात खूप मोठ्या मोठ्या लोकांनी भेट दिली आहे. मी बँकिंग क्षेत्रात पूर्वी काम केल्यामुळे बँकिंग क्षेत्रातले सर्व मोठे मोठे येऊन गेलेच आहेत. रिझर्व्ह बँकेचे काही पदाधिकारी येऊन गेले. नंतर बार्टी म्हणजे Doctor Babasaheb Ambedkar Research and Training Institute त्यांचे माजी संचालक कणसे साहेब येऊन गेलेत, रामदास आठवले साहेब येऊन गेले. मग आमच्या इथल्या पूर्वीच्या निर्मलाताई गावित, नंतर पूर्वीचे खासदार, नंतर नितीन गडकरी साहेब या आश्रमाला भेट देऊन गेलेत आणि त्यांनी आश्रमाचा कार्याचं कौतुक करून यथाशक्ती हातभार पण लावलेला आहे. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. या लोकांनी काही न मागता आम्हाला मदत केलेली आहे. काही माजी आमदार त्यांनी अशी मदत केली की ते आमचं नावसुद्धा सांगू नका असे सुद्धा म्हणणारे लोक आमच्याकडे आहेत. आणि असे देणगीदार खूप आहेत की जे म्हणतात आमचं नावसुद्धा नको, आम्हाला पावती नको आणि देवाच्या नावाने पावती फाडा तुम्हाला फाडायची असेल तर. अशा प्रकारची या आपल्या समाजात दानशूर लोक खूप आहेत. फक्त समाजकार्य करणाऱ्या माणसांची कमी आहे, दानशूर लोकांची कमी नाही आहे. ते काय म्हणतात, आम्हाला काही करता येत नाही आहे, तुम्ही करताय तर तुम्हाला जी काय मदत असेल ते आम्ही देऊ. अशा प्रकारचा हा आश्रम आम्ही गेले जवळजवळ 25 वर्ष चालवतो आहे आणि याच्यापुढेही आमची दुसरी पिढी चालवेल याच्यात आम्हाला काहीही शंका नाही आहे, खात्री आहे.